साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत बालविद्या मंदिरमध्ये इको फ्रेंडली गणपती मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली आहे. येत्या 7 ऑगस्टपासून गणेशोत्सवाला प्रारंभ होणार आहे. गेल्या 2-3 वर्षांपासून बालविद्या मंदिर या शाळेमध्ये शाडू मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याची शाळा आयोजित करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना गणेश मूर्ती तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यासाठी राहुरी येथील नामांकित शिल्पकार आणि मूर्तिकार श्री देवीदास जगधने आणि कला शिक्षक श्री संतोष बेल्हेकर सर यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी बालविद्या मंदिरच्या शिक्षिका श्रीमती रुपाली बेल्हेकर यांनी गणपती कार्यशाळा आयोजित करणे यामागील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. गणेश उत्सव झाल्यानंतर जेव्हा गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं, त्यावेळेस अनेक प्रकारचे रासायनिक रंग, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा वापर केल्यामुळे नदीचे आणि पाण्याचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळत नाही. इको फ्रेंडली आणि शाडूच्या मातीचं विघटन पाण्यामध्ये लवकर होतं, त्यामुळे पर्यावरणाचं मोठ्या प्रमाणात रक्षण केलं जातं. विद्यार्थ्यांना बालपणापासूनच जर अशा प्रकारच्या कार्यशाळेच्या माध्यमामधनं उद्बोधन केलं तर निश्चितपणे देशासाठी देखील ही अभिमानाची बाब राहील, असं त्यांनी म्हटलंय. यावेळी देवीदास आणि संतोष बेल्हेकर सर यांनी मुलांना जे प्रशिक्षण दिलं आहे, ते गणेश मूर्ती तयार करण्यामध्ये मुलं आणि त्यांचे पालक अगदी रंगून गेले होते. आपण स्वतः गणपतीची मूर्ती तयार केली याचा एक विलक्षण आनंद मुलांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. पालकांनी देखील दरवर्षीप्रमाणे शाडूच्या मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात यावी अशी विनंती केली होती. दरम्यान कार्यशाळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी दोनही शाळेचे मुख्याध्यापक श्री गुलाब मोरे सर तसेच श्री कैलास अनाप सर यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केलं. संस्थेचे सेक्रेटरी श्री मनोज शेठ बिहानी आणि सह सेक्रेटरी अनुप शेठ बिहानी यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. तर सौ अलका आढाव, सविता साखरे, नंदा काळे, सविता जगताप, साखरे सविता तसेच शेटे सुनीता, बर्डे मीना, रुपाली बेल्हेकर, जयश्री पाटोळे, कवडे शिवाजी, हेंद्रे दत्तात्रय तसेच राठोड बाळासाहेब, पवार नानासाहेब, संदीप जंगम यांनी कार्यशाळेसाठी विशेष परिश्रम घेतले. याप्रसंगी आभार प्रदर्शन श्री संदीप रासकर सर यांनी केलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.